1-2 गुंठे जमीन खरेदी विक्री आता कायदेशीर झालीये का आणि असे व्यवहार करायचे कसे?
हो, हा प्रश्न अनेकांना पडलाय.
आज आपण याचबद्दल बोलणार आहोत. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता आणि तुकडेबंदी कायद्यात काय बदल झालेत, कोणाला फायदा होणार, हे सगळं समजून घेऊया. आणि हो, अशीच एकदम कामाची माहिती हवी असेल ना, तर आपला महसूल शाही चॅनल लगेच सबस्क्राईब करा. फुकट आहे.
अगदी.
हा भाग शेवटपर्यंत बघा, कारण 1-2 गुंठे जमिनीच्या व्यवहाराबद्दल सगळी महत्वाची माहिती यात आहे. मागे ना माझ्या एका ओळखीच्या माणसाने गावाकडे 1 गुंठा जागा घेतली होती, पण ती नोंदणीच होईना.
अरे रे.
खूप म्हणजे खूप त्रास झाला बिचाऱ्याला. मग कुठून तरी योग्य माहिती मिळाली आणि मार्ग निघाला. म्हणूनच म्हणते, खात्रीशीर माहितीसाठी महसूलशाही हवाच.
बरोबर आहे.
आणि आजची ही जी चर्चा आहे ती माननीय डॉक्टर संजय कुंडेटकर सरांच्या एका लेखावर आधारित आहे. सर, तुमचे खूप खूप आभार.
नक्कीच, त्यांचे आभार मानायलाच हवेत.
तर मग पहिला प्रश्न घेऊया. हे जे 1-2 गुंठे जमिनीच्या खरेदी विक्रीचे नवीन नियम आलेत, ते नेमके आहेत तरी काय? म्हणजे आधी का नव्हतं करता येत असं?
हो, चांगला प्रश्न आहे. म्हणजे काय होतं की पूर्वी आपला तुकडेबंदी कायदा होता 1947चा.
हो.
आणि महाराष्ट्र जमीन महसूल संहिता पण आहे 1966ची. तर त्यात काय तरतूद होती की प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी जमीन विकता येत नव्हती.
प्रमाणभूत क्षेत्र म्हणजे?
म्हणजे साधारणपणे जिरायत जमीन असेल तर 20 गुंठे आणि बागायत असेल तर 10 गुंठे. यापेक्षा कमी तुकडा पाडून विकायला परवानगी नव्हती.
अच्छा, म्हणजे ते व्यवहार एक प्रकारे बेकायदेशीर ठरत होते.
अगदी.
त्यामुळे मग अनेक व्यवहार कागदोपत्री होत नसत, लपून छपून व्हायचे आणि त्यात फसवणूक व्हायची शक्यता खूप जास्त होती.
हो, हे तर आहेच.
पण आता 14 मार्च 2024ला शासनाने एक अधिसूचना काढली आहे.
अच्छा, 2024ची नवीन. हो, त्या तुकडेबंदी कायद्यात सुधारणा केली आहे. त्यामुळे आता 1 किंवा 2 गुंठे जमिनीची खरेदी विक्री कायदेशीर झाली आहे आणि तिची व्यवस्थित नोंदणी पण करता येणार आहे.
अरे वा, ही तर खरंच खूप दिलासादायक बातमी आहे अनेकांसाठी. पण आता हे कायदेशीर झालंय खरं, मग त्यासाठी काही नवीन अटी आहेत का? किंवा प्रक्रिया काय आहे नक्की?
हो, अर्थातच काही गोष्टी लक्षात घ्याव्या लागतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असा व्यवहार करण्याआधी जी संबंधित ग्रामपंचायत असेल किंवा नगरपालिका, महानगरपालिका असेल, त्यांची प्रशासकीय परवानगी घेणं आता बंधनकारक आहे.
अच्छा, परवानगी आवश्यक आहे.
हो, आणि त्यासाठी नोंदणी आणि मुद्रांक विभागाकडे एक विशेष नोंदणी शुल्क पण भरावा लागेल.
शुल्क पण आहे तर?
हो, आणि भविष्यात हे सगळं अजून पारदर्शक व्हावं म्हणून एखादी ऑनलाईन प्रणाली पण येऊ शकते, तशी शक्यता आहे.
म्हणजे सगळं ऑनलाईन झालं तर अजून सोपं होईल?
नक्कीच. आणि यात अजून एक छोटी पण महत्वाची गोष्ट सांगतो.
सांगा ना.
समजा विहीर खोदायची आहे किंवा शेतासाठी रस्ता हवाय, घरकुल बांधायचा आहे, अशा विशेष कारणांसाठी जमिनीचा तुकडा करायचा असेल तर जिल्हाधिकाऱ्यांची मंजुरी लागेल.
अच्छा, कलेक्टरची परवानगी.
हो, आणि ती मंजुरी एका वर्षासाठी वैध असेल. हे सगळं त्या 14 मार्च 2024च्या राजपत्रात स्पष्ट केलंय.
म्हणजे आता प्रक्रिया बऱ्यापैकी स्पष्ट झालीय. छान. अशा परवानगी प्रक्रियेबद्दल कुणी ऐकलं असेल तर कमेंटमध्ये सांगा हां. आणि हो, अशाच अपडेट्ससाठी महसूल शाही चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नक्कीच.
सर, अजून एक लोकांमध्ये ना मोठा गैरसमज असतो बघा, तो म्हणजे भोगवटादार वर्ग 2च्या जमिनीबद्दल, की त्या विकताच येत नाहीत किंवा खूप म्हणजे खूप किचकट प्रक्रिया असते. काय सांगाल याबद्दल?
हां, हा एक फार महत्वाचा मुद्दा काढला तुम्ही. अनेकांना वाटतं की वर्ग 2ची जमीन म्हणजे मोठी डोकेदुखीच आहे विकायला.
हो, तेच तर.
भोगवटादार वर्ग 2च्या जमिनींना वर्ग 1 मध्ये रूपांतरित करण्याचा निर्णय घेतलाय.
अच्छा, म्हणजे वर्ग 1 मध्ये.
हो, महाराष्ट्र जमीन महसूल संहितेतल्या तरतुदीनुसार हे रूपांतर करता येतं.
मग याचा शेतकऱ्यांसाठी काय फायदा होतो?
माझ्या अनुभवातून सांगतो, याचा थेट फायदा होतो. वर्ग 1 मध्ये रूपांतर झाल्यावर काय होतं की ते शासकीय निर्बंध कमी होतात किंवा निघून जातात.
बरं.
त्यामुळे शेतकऱ्यांना अशी जमीन विकणं खूप सोपं होतं. जमिनीला योग्य किंमत मिळते, व्यवहार सुलभ होतो. खास करून लहान शेतकऱ्यांसाठी ही खरंच मोठी सोय आहे.
हे तर खूपच महत्वाचं आहे, हे लक्षात ठेवायला हवं. तर मग हे जे सगळे बदल झालेत, म्हणजे 1 ते 2 गुंठे विकायला परवानगी मिळाली, वर्ग 2 जमिनींचं सुलभीकरण झालं, याचा नक्की कोणाकोणाला फायदा होणार आहे, थोडक्यात सांगाल का?
हो, नक्कीच. बघा, याचा परिणाम खूप मोठा आहे आणि अनेक घटकांना फायदा आहे. पहिलं म्हणजे सामान्य नागरिक.
हो.
ज्यांना घर बांधायला किंवा छोट्या गुंतवणुकीसाठी कमी जागा हवी असते, त्यांना आता कायदेशीररित्या असा छोटा भूखंड घेता येईल. फसवणूक टळेल.
बरोबर.
दुसरं म्हणजे शेतकरी किंवा जमीन मालक. त्यांना गरजेनुसार 1-2 गुंठ्यांसारखा लहान तुकडा कायदेशीर विकून पटकन आर्थिक गरज भागवता येईल आणि ज्यांच्याकडे वर्ग 2ची जमीन आहे त्यांना ती विकणं सोपं होईल.
शेतकऱ्यांचा मोठा फायदा आहे यात.
आणि तिसरं म्हणजे शासन. शासनाला बेकायदेशीर व्यवहारांवर नियंत्रण आणता येईल, मालमत्तांच्या नोंदी अद्ययावत राहतील आणि अर्थातच नोंदणी शुल्कातून महसूल पण वाढेल. थोडक्यात सांगायचं तर यामुळे सगळ्यांसाठीच एक चांगली परिस्थिती निर्माण होते आहे. पण हो, याची अंमलबजावणी योग्य रीतीने होणं महत्त्वाचं आहे. हे लक्षात ठेवा, म्हणजे पुढे त्रास होणार नाही.
अगदी खरंय. म्हणजे जवळपास सगळ्यांसाठीच काहीतरी चांगलं आहे यात. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर एक लाईक आणि शेअर तर बनतोच. तर आज आपण काय पाहिलं थोडक्यात म्हणजे 1-2 गुंठे जमिनीचे व्यवहार आता कायदेशीर झाले आहेत, पण त्यासाठी स्थानिक प्रशासनाची परवानगी आणि नोंदणी शुल्क लागेल.
बरोबर.
आणि भोगवटादार वर्ग 2च्या जमिनी विकण्यातल्या अडचणी पण कमी झाल्या आहेत.
अगदी.
पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे. सरकार कायदे आणतं, योजना आणतं, पण आपल्या हक्कांसाठी आपण स्वतः किती जागरूक आहोत, किती माहिती घेतो, यातच खरी ताकद आहे.
क्या बात है! अगदी बरोबर. तुम्हालाही महसूल आणि कायद्यांबद्दल अशीच सोप्या भाषेत माहिती हवी असेल तर आपला Mahsulshahi YouTube channel आहेच. आत्ताच सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा डॉक्टर संजय कुंडेटकर सरांचे मनापासून आभार मानायचे आहेत.
हो, नक्कीच.
आणि हे लक्षात ठेवा, आपला महसूलशाही चॅनल कोणताही सल्ला किंवा कायदेशीर उत्तरांसाठी शुल्क घेत नाही. तुम्हाला अजून कोणत्या विषयावर माहिती हवी आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या भागात आपण अजून एका महत्त्वाच्या महसूल विषयावर बोलणार आहोत. तोपर्यंत अपडेट्ससाठी आमच्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये नक्की सामील व्हा. लिंक्स खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहेत आणि हा व्हिडिओ आपल्या गावातल्या परिचितांच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये नक्की पाठवा. माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचेल आणि नकळतपणे आपणही कोणाची तरी मदत करू. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. आवडला असेल तर शेअर करा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद. जय महाराष्ट्र.